जय हिंद मित्रांनो, पहाटेचे पावणे सहा झालेत. आता सध्या आमचा वॉर्मअप चालू आहे. वॉर्मअप का करतात? वॉर्मअप का करतात? झोपल्यानंतर डायरेक्टली कोणी पण येऊन डायरेक्ट रनिंग करू शकत नाही. झोपल्यानंतर कसे आपल्या बॉडीचे जे जॉईंट असतात ते जाम झालेले असतात आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्टली रनिंग करू शकत नाही. मग वॉर्मअप करावं लागतं. वॉर्मअप केल्यानंतर जे आपले जॉईंट असतात ते रिलीज होतात, म्हणजे थोडे ढिले होतात. मग त्याला आपल्याला रनिंग करायला सोपं पडतं, म्हणून आपण वॉर्मअप हे रनिंगच्या अगोदर कंटिन्यू करून घेतो. आता तुम्ही सध्या बघताय वॉर्मअप कशा पद्धतीने चालू आहे. जे जे जॉईंट आहेत, आपण रनिंग केल्यानंतर आपल्या बॉडीमधले सर्व जॉईंट रिलीज करावंच लागतं, तेव्हाच आपली रनिंग परफेक्ट होते. तुम्ही बघताय एल्बो रोटेशन चालू आहे सध्या. हे गरजेचं आहे. आपण रनिंग करताना आपण आर्म ॲक्शन आपला कसा पळताना असतो, काय असतो, तिथून रोटेशन होत आहात, ते सर्व गोष्टी आपल्याला करावं लागतं. आता इथून पुढे थंडी पण चालू आहे. बघताय वातावरण कसं आहे सध्या. मानेचं पण रोटेशन करून घ्यावं लागतं रनिंग करताना, ते पण गरजेचं आहे. साईड टू साईड रोटेशन करावं लागतं. या सर्व गोष्टी आपल्या जीवनामध्ये गरजेचे आहेत आणि बॉडीसाठी खूप खूप उपयुक्त आहेत. ह्या केल्यानंतरच आपण रनिंगला सुरुवात करावी. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना माहीत असलं पाहिजे की बाबा आपण रनिंग स्टार्टअप करताना काय करावं लागतं, काय नाही. या सर्व गोष्टीची काळजी घेतली तर रनिंग वाढते. डायरेक्टली उठून झोपेतून आल्यानंतर रनिंग करता येणार नाही. रनिंग डायरेक्ट झोपेतून उठून आल्यानंतर जर रनिंग केलं तर क्रॅम्प येणे, नस चढणे, पाय मुरगळणे ह्या अशा सर्व गोष्टी होतात. त्यासाठी वॉर्मअप खूप खूप म्हणजे खूप गरजेचा असतो. सध्या बघताय तुम्ही, अशा थंडीच्या दिवसात सर्व मुलं आपापल्या टाईमावर हजर आहेत. आता ट्रॅकवर चाललेत. यांचा पुढचा शेड्यूल्स सुरू होतो. चार हजार ट्रॅकवर काय करावं लागतं.
जाम झालं परत जाऊन.
हां हां थोडं थोडं नॉर्मल पळा. आज मेजर सुट्टीला आले होते. मेजर यांनी ग्राउंड घ्यायचं ठरवलं आणि थोडा ट्रॅकवर चिखल पण होता. लाँग रूट करून आल्यानंतर आम्ही बॉडी लुजनिंग, जे लाँग रूट करून आल्यानंतर आपण बॉडी लुजनिंग घेतो. बघा कशा प्रकारे हँड अप करून स्ट्रेच करायची बॉडी पंजेवरती. पाच पाऊल असे पुढे चालावं लागतं, तसंच पाठीमागे पाच पाऊल जावं लागतं. हे रनिंग करून आल्यानंतर करायचं असतं.
रनिंग झाल्यानंतर आपण काय करावं लागतं बाबा, बॉडी कुठे कुठे सर्क्युलेशन झाले असतील, म्हणजे जॉईंट कुठे कुठे रिलीज झाले असतात, ते सर्व बाजू भरून घेण्यासाठी रनिंग झाल्यानंतर हे वर्कआउट करणं खूप गरजेचं आहे. तसं दोन्ही पाय सरळ ठेवून स्ट्रेच करावं लागतं. ते बघा, हा नवीन मुलगा आहे, जे जे नवीन मुलं आहेत त्यांना माहीत नाही, पण बाकीचे सगळे दोन्ही पाय सरळ ठेवून टो टच करावं लागतं, नाहीतर तळ हात जमिनीला टच करावा लागतो. आता रस्त्यावर घ्यायचं कारण म्हणजे आता ग्राउंडवर पण गर्दी झाली असेल, इथं खुला जागा होता म्हणून या रस्त्यावर सुरू केले आम्ही. आता हा मुलगा चुकतोय, दोन्ही पाय त्याचे सरळ नाही आहेत. आता जॉईंट बघा, आपला जो तळ तळपाय आहे तिथून रोटेशन, गोट्यातून रोटेशन करावं लागतं. Rotation, reverse, side to side, up down, समोर प्रेस, अशा सर्व गोष्टी करावं लागतं. आता सेकंड लॅप चालू आहे. हे सर्व गोष्ट करणं गरजेचं आहे, कारण की आपलं रनिंग करताना पंजा समोर पडतो, कोणाचा पाय मुरगळण्याची शक्यता असते, कोणाचं काय तुटतं. रनिंग करताना खूप दिक्कत येते, खूप त्रास होतो, सगळ्याला त्रास झेलावा लागतो. जो त्रास झेलून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो तो नक्कीच यशस्वी होतो. ह्या सर्व गोष्टी कराव्याच लागतात. सहजासहजी रनिंग कोणाला होतच नाही आहे. असं नाही की बा चला उठला आणि डायरेक्ट रनिंग मारली, त्या गोष्टी इम्पॉसिबल आहेत.
एक साथ उठाओ,
बॉडी स्टेबल पाहिजे स्ट्रेच करताना. आता हे आपले मेजर करून दाखवत आहेत कृष्णा सर.
नो टच.
हिप टच, पूर्ण स्ट्रेचिंग झाली पाहिजे. पंजाला धरून पाठीमागे स्ट्रेच करावं, हँड समोर आणि टो टच डाऊन केला पाहिजे. आता खाली वाकून डाऊन करावं लागतं, कारण पंजा आणि गोट्यातलं रोटेशन हे पूर्ण जे झालेलं असतं ना रनिंग करताना, ते रिलीज होऊन जातं आणि पाय थोडे ढिले वाटतात, म्हणून हे कंटिन्यू करणं गरजेचं आहे.
ग्राउंड झाल्यावर
हँड मुवमेंट ट्रेस करावं लागतं, पंजे ट्रेस, हाताचे पंजे ट्रेस करावं लागतात, बोटे वगैरे.
वर्कआउट काय करायचा, लुजनिंग काय करायची, बॉडी लूज कसं पडल, स्ट्रेचिंग कशी करावी,
आता एल्बो ट्रेस करावा लागतो आणि पाठीमागचं आपलं बरगड्यात ते पूर्ण ट्रेस झाला पाहिजे. खुलून पळता येतं रनिंग करताना आपल्याला.
बॉडी रिलॅक्स कशी करायची.
या सर्व गोष्टी रोजच्या रोजच्या कंपल्सरी केल्याच पाहिजे.
आणि करणं गरजेचं पण आहे.
बॉडी स्ट्रेच करायची, हाताचा वर्कआउट, पायाचा वर्कआउट.
कोणाची बॉडी खूप ताटलेली असते, त्याला रिलीज होत नाही आणि काही कोणाची बॉडी ना अशी टाईट असते ना, ते वाकत पण धड आणि त्याचे टो टच पण होत नाहीत. आहेत असे असे, पण त्यांना रिलीज करावं लागतं बाबा. हँड रोटेशन, हा एल्बो रोटेशन आहे. आता खाली बसून टो टच वगैरे करावं लागतं पाय सरळ ठेवून. The royal soldier academy, Nigdi, Pune, Pimpri Chinchwad police भरती प्रशिक्षण केंद्र. आपल्या स्क्रीनवर नंबर येईल. जर तुम्ही पोलीस भरतीसाठी ट्राय करत असाल, पोलीस भरती द्यायची इच्छा असेल, पोलीस भरती व्हायची इच्छा असेल तर खाली दिलेल्या स्क्रीनवर नंबरवर कॉल करा. प्रवेश चालू आहे, तुम्हाला नक्की प्रवेश भेटून जाईल आणि तुम्ही जे स्वप्न बघताय पोलीस भरती ते सुद्धा तुमचं स्वप्न पूर्ण होऊन जाईल. अवश्य आपल्या अकॅडमीला एकदा येऊन तुम्ही भेट द्या. इथं आपल्या इथं राहण्याची व घरगुती खाण्याची उत्तम सोय आहे. आंघोळीला गरम पाणी, सर्व काही गोष्टी एका जागेत आहेत. हॉलच्या बाजूला ग्राउंड आहे, ग्राउंडच्या बाजूला हॉल आहे. सर्व गोष्टी एका जागेत असल्यामुळे तुम्हालाही सोपं जाईल. कुठल्या गोष्टीच्या म्हणजे कुठल्या गोष्टीचा कंटाळवाणा पण येणार नाही आहे की बाबा हा पोलीस भरती की आलो आपण ग्राउंड अकॅडमी जॉईन केली, कुठल्या गोष्टीचा कंटाळा पण येणार नाही आहे. असं निसर्गरम्य वातावरणात आपली एक अकॅडमी आहे, येऊन तुम्ही नक्की भेट द्या. असा काटकोन करून पायाच्या टोला म्हणजे पंजाला पकडून स्ट्रेच करावं लागतं. गुडघा गुडघ्याला डोकं टेकवावं लागतं. हे सर्व करणं गरजेचं आहे. ग रनिंग झाल्यानंतर तुम्ही बघितलं पाठीमागे अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं रनिंगच्या अगोदर काय करावं लागतं आणि रनिंग झाल्यानंतर काय करावं लागतं. ह्या सर्व गोष्टी आपल्याला करणं खूप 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 गरजेचं आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. जय हिंद.